काळ्या रंगाचा गोल आणि गुळगुळीत दिसणारा दगड शाळीग्राम म्हणून ओळखला जातो. शाळीग्रामाला भगवान विष्णूचं साक्षात स्वरूप मानलं जातं. मान्यता आहे की ज्या घरात भगवान विष्णू राहतात ते घर तीर्थक्षेत्राप्रमाणे असतं. पण शाळीग्रामच्या पूजेत काही विशेष खबरदारी बाळगावी लागते, नाहीतर घरात दोष लागतो आणि चांगलं आयुष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गी लागतं. जर तुमच्या घरातही शाळीग्राम असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या गोष्टी नियमितपणे पाळल्या पाहिजेत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. घराला पवित्र ठेवा आणि ज्या स्थानावर शाळीग्राम असेल ते स्थान मंदिराप्रमाणे सजवा. आपले आचार आणि विचार नेहमी शुद्ध ठेवूनच शाळीग्रामची पूजा करावी. शाळीग्रामच्या पूजेला खंड पडू देऊ नका. म्हणजेच नियमितपणे शाळीग्रामची पूजा करा. नियमितपणे शाळीग्राम महाराजाला चंदन पुष्प करा. शक्य असल्यास दररोज एक तुळशीचं पान अर्पित करा. शाळीग्राम महाराजावर कधीही अक्षता अर्पण करू नका. शास्त्रामध्ये याची मनाई आहे. पण जर तुम्ही असं करत असाल तर अक्षतांना हळदीत पिवळ्या करून घ्या आणि त्यानंतर अर्पण करा. शाळीग्रामला नेहमी मेहनतीच्या कमाईतून मिळवलेल्या पैशांनीच खरेदी करून घरी आणा. कुठल्याही गृहस्थ व्यक्तीकडून शाळीग्राम घेऊ नका. कुठल्या गृहस्थ व्यक्तीला शाळीग्राम देऊ नका. पण संत किंवा सिद्ध पुरुष तुम्हाला शाळीग्राम देत असेल त्यांच्याकडून तुम्ही ते घेऊ शकता. जर तुमच्या घरात शाळीग्राम असेल आणि तुम्ही त्याची व्यवस्थित पूजा करू शकत नसाल तर तुम्ही त्याला नदीत प्रवाहित केलेले जास्त उत्तम ठरेल. किंवा त्याला कुठल्या संताला द्या, नाहीतर तुम्हाला त्याचे विपरीत परिणाम भोगावे लागू शकतात. शाळीग्रामचा दगड ब्रह्मांडीय ऊर्जेचा एक स्रोत मानला जातो. यामध्ये मोठ्या प्रमाणात ऊर्जा असते, ज्याचा परिणाम घराच्या सभोवताल असतो. त्यामुळे घरात पवित्र आणि सकारात्मक वातावरण असणे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही याला कुठल्याही प्रकारे दूषित करता तर त्याचा थेट परिणाम हा तुमच्या कुटुंबावर दिसेल. तसंच गृहकलह आणि घटना दुर्घटना वाढतील. चांगलं आयुष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर जाऊ शकतं. त्यामुळे जर तुम्ही शाळीग्रामच्या नियमांचं पालन करू शकत नसाल तर त्यांना घरात ठेवू नका. हिंदू धर्मात देवांच्या मूर्तीची पूजा करण्याची पद्धत आहे. पण या मूर्त्यांपूर्वी ब्रह्माजींना शंख, विष्णूंना शाळीग्राम आणि महादेवाला शिवलिंगाच्या रूपात आराधना केली जात होती. शिवलिंगाप्रमाणे शाळीग्रामही अतिशय दुर्लभ असतं. हे जास्त करून नेपाळच्या मुक्तीनाथ क्षेत्र कालीगंडकी नदीच्या तीरावर मिळतात. नेपाळच्या मुक्तीनाथ क्षेत्रात शाळीग्रामचं एकमेव असं मंदिर आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.